हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला की.
राधेश्याम गायकवाड बोलतोय, बारामती सोमेश्वर नगरवरून.
बोला की, बोला बोला बोला.
हां, आपण मागच्या वर्षी आपण लागण केली होती अडचणी 1 जुलैला, तर ते आता तुटून गेली.
हा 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 हा. बर बर बर
साधारण 50 गुंठे लागण होती.
बर.
हां, ती 93 टन भरली आहे.
जबरदस्त जबरदस्त, बेस्ट.
आणि दुसरा एक प्लॉट होता 20 गुंठ्याचा, तो 47 टन भरला आहे.
हा हा हा. बर. अभिनंदन.
हां, सगळं, हो धन्यवाद.
<laughs> हा हा.
सगळे शेड्यूलप्रमाणे फॉलो केलं होतं.
बर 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 बर. अभिनंदन अभिनंदन. जवळच्या शेतकऱ्यांना पण सांगा काय अडचण.
आणि आपली महत्त्वाचं विशेष म्हणजे आपली माती सगळी एकदम अशी चुनखड टाईप, डोंगरातली जमीन चुनखड, तरी पण आणि ड्रिप नाही काही नाही, पाट पाण्याने भिजवतो.
बर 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 बर. बरं वाटलं. म्हणजे कसा विषय माहित आहे का, शेड्यूल प्रत्येकालाच दिलं आणि प्रत्येकालाच रिझल्ट आला असं होत नाही.
हां
शेतकऱ्यांनी सुद्धा ते शेड्यूल 100% फॉलो केलं पाहिजे.
हां,
वेळोवेळी आपण काय सांगतोय किंवा तुमच्या शेताची काय प्रोग्रेस आहे त्यानुसार फॉलोअप जरी घेतला तर 100% चांगले रिझल्ट येते.
येतात येतात, कष्ट केलं तर यश नक्कीच मिळते.
हा, अच्छा. 100% 100% काहीच अडचण नाही. तुमचा प्लॉट जिथं असेल तिथं 100% आपण येऊ, एखादा व्हिडिओ चांगला प्लॅन करू. म्हणजे तुमचे जे अनुभव आहेत ते शेतकऱ्यांना 100% आपण सांगण्याचा प्रयत्न करू.
हां, हो हो, तेच म्हणलं आता तुमचं म्हणलं शेड्यूल प्रमाणे फॉलो करू सगळे.
तुम्हाला <laughs> चालतंय चालतंय. कधीही काही अडचण वाटली तर 100% फोन करा, काहीच अडचण नाही.
हां,
हा, चालतंय, ओके, ठीक आहे.
हो सर, नक्की. हां.
हा.